किती एम एम होते?
एक बारा आणि एक आठ नऊ एम.
बारा एक नऊ एम एम होता. आणि किती किती दिवस झाले त्याला?
एक मिनिट आता. बारा महिने झाले.
बारा महिने. काय प्रॉब्लेम आता?
नाही.
मग आता समाधान वाटतं का आजीला?
हां, आता केले रे ना.
क्लिअर आहे ना?
हम्म.
किती होते एम बघा बरं त्यात.
एक अठरा आणि एक नऊ.
हां, एक अठराचा होता, एक नऊ. आपण एकच खुराक दिला होता ना तुम्हाला.
हां.
मग आता एकदम व्यवस्थित आहे.
हां, तकलीफच नाही अजिबात.
परत काय त्याच्यावर नंतर तकलीफ फिकलीफ काय? मग आज हे तुम्ही ह्यांना घेऊन आलात, म्हणजे आता ह्यांना विश्वास तुम्ही सांगितल्यामुळं बसला ना?
हां. ते आमचे बंधू आहेत.
हो, म्हणजे मग तुम्हाला माहीत नव्हतं आजीचं दुखत होतं?
हम्म.
नाही,
नाही नाही, माहित.
आईचं हां, पण हां, कुठं घेतलं माहीत माहीत नव्हतं.
माहीत होतं, पण इकडं आणलं म्हणून माहीत नव्हतं. पण हे मला का आणला, आपण बीडला जाऊ.
ते अशा पद्धतीने ह्यांना हां
त्यांनी हे दिलं, सोनोग्राफी केली का त्याला म्हणलं का मुतखडा असला तर आपण तिथून औषध.
तिथून आणू. हां, तर तुम्हाला विश्वास बसला का कशावर?
हां. हां, ते पप्पू पप्पू ड्रायव्हरला एक दिलं ना एक आपलं जामखेडचा नाही का?
हां, जामखेडचा. हां, पोपटरावला.
हां.
तर मग आता पक्का विश्वास बसला तुम्हाला, एकदम नंबर एक.
हां. हो.
हे घुगे वाढून आलेत, तर ह्यांना पहिला मुतखड्याचा चांगला रिझल्ट आला, परत आज ह्यांना भावाला घेऊन आलेत. धन्यवाद आल्याबद्दल.